राजुरी तालुका फलटण येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राजेगटाचे हरिदास माळवे तर व्हाईस चेअरमनपदी व्यंकू शेंडगे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली आहे. गतवेळी राजुरी सोसायटीची निवडणूक राजेगटाचे माध्यमातून फलटण तालुका सहकारी दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार गट व राजुरी गावचे माजी सरपंच डॉक्टर बाळासाहेब सांगळे गट या दोन गटाचे मनोमिलन होऊन सोसायटीची निवडणूक बिनविरोध झाली होती. चेअरमन, व्हाईस चेअरमन साठी बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत चेअरमनपदी हरिदास माळवे तर व्हाईस चेअरमनपदी व्यंकू शेंडगे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी सोसायटीचे संचालक, सभासद, ग्रामस्थ, शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर आदींसह राजुरी ग्रामस्थांनी, सभासदांनी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचे अभिनंदन केले आहे.